N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यात काँग्रेस बळकट, तरीही जिल्हाध्यक्ष नाहीच का? कार्यकर्त्यांची नाराजी. पाणी, वीज, रस्ता द्या, धडगावात बिरसा फायटर्सचे आक्रमक ठिय्या आंदोलन. शहादा येथे फुले-आंबेडकर संयुक्त जयंतीनिमित्त डॉक्टर नागेश गवळी यांचे व्याख्यान. शवविच्छेदनासाठी लाच घेणारा पशुवैद्यकीय अधिकारी रंगेहात पकडला. गोगापूरमध्ये भीमजयंती उत्साहात साजरी. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करूनही गेली काही वर्षे पूर्ण वेळ जिल्हाध्यक्ष नसल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. mhasavad येथे झालेल्या आढावा बैठकीत कार्यकर्त्यांनी ही खंत स्पष्ट करत लवकरात लवकर तळागाळातील कार्यकर्त्यांना सोबत घेणारा सक्रिय जिल्हाध्यक्ष द्यावा अशी ठाम मागणी पक्ष निरीक्षकांकडे केली. बैठकीत जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष अण्णा पाटील, ज्येष्ठ नेते राजेंद्र गावित, माजी उपाध्यक्ष सुहास नाईक, तालुका अध्यक्ष डॉक्टर सुरेश नाईक, विकी पाटील, अशोक पाटील, रियाज कुरेशी, देवा चौधरी आदी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी ताकदीने मैदानात उतरायचं, पण त्यासाठी नेतृत्वही स्पष्ट हवं अशी भावना बहुतेकांनी मांडली.
म्हणून काँग्रेसची नीती ही विचारांची लढाई आहे. म्हणून सगळ्यांना विनंती राहील, पैसे कमवण्यासाठी आपला पक्ष नाही. पैसे कमवायचे असेल तर बीजेपीत जा, त्यांचे दरवाजे उघडलेत, जा पाय चाटा, लगेच पैसे भेटतील. त्यांचे अंडरपॅन्ट धुवा, लगेच पैसे भेटतील. त्यांची विष्ठा खा, तुम्हाला करोडो भेटतील.
Bureau report, N D T news. पाणी द्या, रस्ता द्या, वीज द्या, शाळा आणि अंगणवाडीही द्या या घोषणांनी धडगाव पंचायत समिती परिसर दणाणून गेला. आदिवासी समाजाच्या मूलभूत गरजांसाठी बिरसा फायटर्स संघटनेने जोरदार ठिय्या आंदोलन छेडलं. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, तालुका अध्यक्ष सुनील तडवी यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी शेलदा, केलापाणी, मोडलगाव, जुगनी आदी गावांतून सहभागी झाले होते. ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार, रस्त्यांची दुर्दशा, पाणी टंचाई, वीज अभाव, बंद शाळा आणि अंगणवाड्या अशा प्रश्नांवर तीव्र आवाज उठवण्यात आला. Bureau report, N D T news.
क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शहादा येथील महात्मा फुले स्मारकाजवळ डॉक्टर नागेश गवळी यांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीपक पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक निलेश देसले उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांनी फुले आंबेडकरांना अभिवादन करून सामाजिक न्यायाचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व माळी समाज मंडळ शहादा तालुका यांनी केले होते. Bureau report, N D T news. मयत गायीच्या शवविच्छेदनासाठी चारशे रुपयांची लाच घेताना विसरवाडी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या nandurbar पथकाने रंगेहात पकडले. नवापूर तालुक्यातील तक्रारदाराने गायीच्या विम्यासाठी शवविच्छेदन आवश्यक होते. यासाठी अधिकारी पाटील यांनी दीडशे रुपये अधिकृत फी घेतल्यानंतरही तक्रारदाराकडे चारशे रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर ठरलेली तीनशे रुपयांची रक्कम गुगल पेद्वारे स्वीकारताना पाटील यांना एसीबीने पंचांसमक्ष पकडले. या प्रकरणात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून ही कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी, निरीक्षक नरेंद्र खैरनार यांच्या पथकाने केली. Bureau report, N D T news. Gogapur येथे ग्रामपंचायत व भीम योद्धा मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच गुलाब ठाकरे, ग्रामसेवक रवींद्र मोरे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डीजे साऊंडच्या जयघोषात समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर चहा नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, N D T news.